नमस्कार, आपण पाहत आहात Maval Parisar News. Mumbai Pune महामार्गालगत असलेले कामशेत शहर हे मावळ तालुक्यातील मोठी बाजारपेठ असलेले शहर म्हणून ओळखले जाते. तसेच या शहरातील वाढती लोकसंख्या पाहता येथील विकास कामे मोठ्या प्रमाणात रखडताना आपल्याला दिसत आहे. आपण पाहिलं तर आपल्या मावळ परिसर न्यूजच्या स्क्रीनला दिसत असलेले हे चित्र कामशेत शहरातील उड्डाणपूल पासून ते पवनानगर रस्त्यालगत असलेल्या इंद्रायणी नगर, राजेंद्रनगर ते पंचशील नगर येथील आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी अंतर्गत गटारे तसेच कचऱ्याच्या समस्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर येथील नागरिकांना आपापल्या घरातील कचऱ्यांची विल्हेवाट लावण्यासाठी गैरसोय होत असल्यामुळे येथील नागरिक रस्त्याच्या कडेला इतरत्र कुठेही कचरा टाकत असतात. त्यामुळे येथील परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरत असल्यामुळे या दुर्गंधीमुळे रोगराई पसरण्याची दाट शक्यता उद्भवत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. अशा परिस्थितीमध्ये येथील ग्रामपंचायत प्रशासनाचे कुठेतरी दुर्लक्ष होत असल्याचे निदर्शनात येत आहे. अशातच आता नागरिकांना या रोगराईला सामोरे जावे लागत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे आता ग्रामपंचायत प्रशासन या परिस्थितीकडे कशा प्रकारे लक्ष देतील हे पाहणं जास्त महत्त्वाचे ठरणार आहे.